नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आजचा जे आपला विषय आहे किंवा व्हिडिओ आहे ते तुम्ही थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की शेतकऱ्यांना काही कंपन्यांनी फसविले आहे. आता त्या कंपन्या कोणत्या आणि त्या कंपन्या आता ब्लॅकलिस्टसुद्धा होणार आहे, याची शेतकऱ्यांनी काळजीपूर्वक जाणीव करून घ्यावी, कारण की त्यांनाही समजलं पाहिजे की खरंच कोण आपली फसवणूक करत आहे. आमची तर रोज फसवणूक होते, त्याबद्दल आपण एक सेपरेट व्हिडिओ तुम्हाला सांगणार आहोतच. तो व्हिडिओ एकदम जबरदस्त आणि भयानक राहील तुमच्यासाठी. तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तो व्हिडिओ तो व्हिडिओ बनवण्यासाठी थोडा वेळ लागेल, त्याला थोडा वेळ लागेल, त्याला कदाचित एक दोन तीन चार दिवस किंवा आठ दिवससुद्धा लागू शकतात. तर वेट अँड वॉचमध्ये तुम्ही राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर येऊया आपल्या आजच्या टॉपिकवर. तर अशा कोणत्या कंपन्या आहेत त्याची संपूर्ण पार्श्वभूमी मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. राज्यात सर्वसमावेशक पीक विमा योजनेत बदल करून पीक कहाणी प्रयोगावर आधारित सुधारित पीक विमा योजना राबविण्यास राज्य शासनाने मान्यता दिली आहे, जसे की तुम्हाला माहीत आहे. आता ते एक रुपयात फुकटाची पीक विमा योजना बंद करून तर आता सुधारित पीक विमा योजना आली म्हणते. आता सुधारित आहे का बिघाडीत आहे हे तुम्हाला माहीत आहे. ज्या पीक विमा कंपन्यांचा दोष सिद्ध होईल त्यांच्यावर कारवाई करून त्यांना ब्लॅकलिस्ट करून शासन यादीतून कायमस्वरूपी वगळण्यात येईल, अशी घोषणा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी मंगळवारी विधान परिषदेत केली. तर माणिकराव कोकाटे हे कृषी मंत्री पदावर आहे, परंतु त्या पदावर ते शोभते का हा सर्वात मोठा प्रश्न आहे. आमदार अमोल मिटकरी हे तुम्हाला माहीत आहे, ते आमदार कमी आणि जे फालतू धंदे आहेत ते जास्त करतात. आमदार अमोल मिटकरी यांनी तारांकित प्रश्नाद्वारे पीक विमा कंपन्यांना होत असलेल्या नफ्याबाबत विचारणा केली. गेल्या पाच ते आठ वर्षात खाजगी विमा कंपन्यांनी हजारो कोटींचा नफा कमावला. पाच ते आठ वर्षात खाजगी विमा कंपन्यांनी हजारो कोटींचा, इथं डायरेक्ट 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 कसं काय हजार कोटी रुपये तेही शेतकऱ्यांजवळून, ज्या शेतकऱ्याले बिचाऱ्याले वखराले नांगरायले फवारायले पैसे नाही, खत घ्यायले पैसे नाही, त्यांच्याकडून हजारो कोटी रुपये यांनी कमवले. शेतकऱ्यांना फार कमी प्रमाणात नुकसान भरपाई दिली, जसे की तुम्हाला माहीत आहे. असा आरोप करत आमदार मिटकरी यांनी अशा कंपन्यांवर कारवाई करण्याची मागणी केली. आता कशी मागणी केली आमदार मिटकरींनी हे मला माहीत नाही, कोणते मुद्दे मांडले हे मला माहीत नाही, त्यालाच माहीत. कृषी मंत्री कोकाटे यांनी शेतकऱ्यांना पीक कापणी प्रयोगाच्या आधारे योग्य आणि हमखास नुकसान भरपाई मिळेल याची खात्री शासन घेत आहे. नवीन योजनेत पीक कापणी प्रयोगाला केंद्रस्थानी ठेवण्यात आले आहे, अशी माहिती यावेळी दिली. नवीन योजनेत जे पीक कापणीनंतरचा अहवाल येईल त्यानुसार शेतकऱ्यांना पीक विमा देण्यात येईल असं इथं सिद्ध होत आहे. समोर या योजनेत काही बदल घडते का हे आपल्याला बघायचे आहे. आता पीक विमा कंपन्यांना सात हजार एकशे त्र्याहत्तर पॉईंट चौदा कोटीचा नफा, म्हणजे जवळजवळ सात हजार एकशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयाचा नफा पीक विमा कंपन्यांना झाला आहे असं त्या अहवालात सिद्ध होत आहे किंवा अशी त्या अहवालात मागणी केलेली आहे. दोन हजार सोळा सतरा ते दोन हजार तेवीस ते चोवीस या कालावधीत प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत त्रेचाळीस हजार दोनशे एक कोटी इतक्या रकमेचा विमा हप्ता जमा झाला म्हणते.
या कालावधीत दोन हजार सोळापासून तर दोन हजार चोवीसपर्यंतच्या कालावधीत त्रेचाळीस हजार दोनशे रुपये कोटी इतक्या रकमेचा विमा हप्ता शेतकऱ्यांकडून जमा करण्यात आला. त्यातून बत्तीस हजार सहाशे तीस रुपये कोटीची भरपाईची रक्कम शेतकऱ्यांना देण्यात आली. त्यातून फक्त बत्तीस हजार कोटीच त्यांना देण्यात आले. तर सात हजार एकशे त्रेचाळीस कोटी इतका नफा पीक विमा कंपन्यांना झाल्याची माहिती मंत्री कोकाटे यांनी याच प्रश्नाच्या लेखी उत्तरात दिली आहे. स्वतः कृषी मंत्रीच म्हणत आहे की पीक विमा कंपन्यांना नफा झालेला आहे म्हणते, आणि त्याच्यात दिसत बी आहे ना, कमीत कमी सात आठ आठ हजार कोटी रुपयाची ती तफावत आहे पीक विमा भरण्यात आणि पीक विमा वाटप होण्यात शेतकऱ्यांचा. तर कुठं ना कुठं कशी तरी काही ना काही गडबड आहे. एवढं रुपये कमवत असते का? ज्या शेतकऱ्यांची योजना असते शेतकऱ्यांना लागायला लागायला पाहिजे ना. नाही बी नुकसान झालं तर तुम्ही द्या ना त्यांना एकरी दहा हजार रुपये, जसं तेलंगणात किंवा इकडे तिकडे काही कुठेतरी दे देण्यात येते. तेवढं मला नॉलेज नाही, जेवढं नॉलेज आहे तेवढंच मी बोलत असतो. तर ह्या अशा प्रकारच्या पीक विमा कंपन्यांचा हा घोटाळा चालतो जे तुम्हाला माहीतच राहत नाही. आकारल्यासारखे आपण प्रत्येकजण शेतकरी पीक विमा भरतात, परंतु पीक विमा भेटेल का नाही याची काहीच गॅरंटी नसते. तर अशा प्रकारच्या या जे कंपन्या आहे ह्या आता ब्लॅकलिस्ट होणार आहे. म्हणजे यायचं पोट भरून झालेलं आहे, आता दुसऱ्या कंप हाच तमाशा असते. यायचं निकाल जमते परंतु आपलं काहीच जमत नाही. एखाद्यानं बिचाऱ्यानं वावरात जर सोयाबीन पेरलं तर कापसाचा विमा काढला तर त्याच्यावर कारवाई करण्यात येते. असं का होते हेच मला समजत नाही. याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये बिलकुल द्या आणि ज्या टॉपिकवर व्हिडिओ बनवायचा असेल ते टॉपिक तुम्ही सांगत जा, जेणेकरून आपलंही व्हिडिओ बनवण्यात वेळ वाया जाणार नाही आणि तुम्हालाही व्हिडिओ बघण्यात आनंद होईल, मजा येईल. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लवकरात लवकर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपण असेच व्हिडिओ तुमच्यासाठी टाकत असतो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.